Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
जोडप्याची, अष्टविनायकांच्या खातेदारांची ही व्यथा आहे नेर तालुक्यातील माणिकवाडा धनज येथील एका गरीब असहाय म्हाताऱ्या जोडप्याची. माणिकवाडा हे गाव संत फकीरजी महाराजांच्या पावन स्पर्शाने संपन्न झालेले गाव. माणिकवाडा या गावात एक सद्रहस्त श्री महादेव कृष्णाजी घावडे, वय वर्ष ऐंशी आणि त्यांच्या पत्नी सौ चंद्रकलाबाई घावडे. त्यांना एक मुलगा, तोही साधा भोळा. गावात बँक आली म्हणून महादेवरावांनी आपली आर्थिक पुंजी, जी कष्टाने मोलमजुरी करून रात्रंदिवस मेहनत करून म्हातारपणीचा आधार, त्यांनी Ashtavinayak urban co op credit society मर्यादा शाखा माणिकवाडा खाते क्रमांक सत्तावीस एक्क्याण्णव व खाते क्रमांक तेरा बासष्ट या खात्यावर अनुक्रमे बहात्तर हजार रुपये रोख आणि साठ हजार रुपयाची ठेवी आणि तीस हजार रुपये रोख, पन्नास हजार रुपयाची ठेवी सोबत घर बांधण्यासाठीचे पंधरा हजार रुपये रोख एवढी रक्कम बँक खात्यात जमा करून आपला उदरनिर्वाह कसाबसा चालू होता. पण सहा प महिन्यापासून बँकेने व्यवहार पूर्णपणे बंद करून दिला. घरात अठरा विश्व दारिद्र्य, राहायला साधे घर नाही, घरकुलाचे पैसे बँकेत अडकलेले, त्यात हतबल झालेले शरीर, लुकलुकणारे डोळे, प्रतीक्षा फक्त जमा करून ठेवलेल्या आपल्या पुंजीची. मागायला गेले की परत पदरी निराशा. खरेच न्याय मिळेल का, हाच प्रश्न निर्माण होतो. महाराष्ट्र सुपरफास्टसाठी देवीचंद राठोड, नेर.